पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी महसूल सप्ताह यशस्वी होण्याकरता वर्तमानपत्रांचं आणि न्यूज चॅनेलचं सहकार्य घ्या असं आवाहन केलं आहे त्याला प्रतिसाद म्हणून आम्हीही त्यांच्या बातम्या वेगवेगळ्या वेग पद्धतीनं तुमच्यासमोर देतच असतो आता ज्या वेळेला गावामध्ये पाणंदाचा वाद असतो त्या पाणंदीच्या वादातून मार्ग कर काढण्याकरता त्यांनी शेतात जाण्या येण्याकरता रस्ता जाहीर केला आणि त्या रस्त्याला आता सरकारच्या कोणाची परवानगीची गरज नाही तो सार्वजनिक रस्ता केला आणि त्याच्या दुतर्फा झाडं लावून हा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे जाणून दरवर्षी एक ऑगस्टला महसूल दिवस राबवला जातो या वर्षी सुद्धा आपण एक ऑगस्टला महसूल दिवस पुण्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच राबवणार आहोत त्याच्या अनुषंगाने सात दिवसाचा साप्ताहिक सुद्धा शासनाचे नियमाप्रमाणे आणि शासनाच्या आदेशाप्रमाणे आपण पुण्यामध्ये राबवणार आहोत याच्यामध्ये एक ऑगस्टला महसूल विभागाद्वारे ज्याने सर्वात जास्त चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे तलाठीपासून डेप्युटी कलेक्टरपर्यंत त्याला पुरस्कार दिला जाईल आणि हा महसूल सुप्ताची सुरुवात केली जाईल त्याच्यानंतर दोन ऑगस्टला दोन हजार अकरापूर्वी पूर्वी रविवासी प्रयोजनात अतिक्रमण करून जे लोक राहत होते त्याचं अतिक्रमण नियमकुल करण्याची कारवाई बद्दलची प्रोसेस जी आहे ती दोन ऑगस्टला केली जाईल त्याच्यानंतर तीन ऑगस्टला पानन रस्त्याने रस्ते, रस्ते मोकले करून दिले जाईल आणि त्याच्यासोबत हा रस्त्याचे जवळ दोन्ही झाडे लावण्याची कारवाई सुद्धा तीन ऑगस्टला केली जाणार आहेत चार ऑगस्टला आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडलनिहाय राबवणार आहोत पाच ऑगस्टला आपण विशेष सहाय्य योजना अंतर्गत टीचे जे बेनिफिट देतो त्याच्यामध्ये जे काही लाभार्थी सुटलेले आहेत त्याच्या घरीपर्यंत जाऊन त्यांना डी बी टीचे लाभ देण्यासाठी जे काही प्रक्रिया आहे ते पूर्ण करणार आहोत सहा ऑगस्टला शासकीय जमिनीवर अतिक्रमण निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे तसेच शर्त शर्तभंग झालेले जमिनीबाबत शासनाचे धोरणानुसार निर्णय घेणे हा आपण सहा ऑगस्टला करणार आहोत आणि सात ऑगस्टला जी नवीन एम पॉलिसी आलेली आहे त्याची एस ओ पी लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्याची अंमलबजावणी करणे तर अशा पद्धतीने आपण हा सात दिवसाचा महाराजस्व सात दिवसाचा महसूल सप्ताह आपण पुणे जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत सर्व पुणेचे नागरिकांना आमची हा विनंती राहतील की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंडलमध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहेत तर याच्यामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा तुमचे महसूलचे निगडीत जे काही विषय आहे ते आमचे मंडल अधिकारी आणि आमच्या तलाठी त्याच्याकडे सबमिट करा आणि त्याच्यावर जे निर्णय आहे ते आम्ही हा सात दिवसामध्ये तुमची ॲप्लिकेशन घेऊन अर्ज घेऊन आणि एक महिन्याचे आत ते सर्व निर्णयावर सर्व ऍप्लिकेशनवर निर्णय घेतले जाईल तर त्याच्या अनुषंगाने तुम्ही सर्व लोकांनी ॲप्लिकेशन द्यावा आणि महसूल सप्ताहामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपण मदत देण्यासाठी तत्पर आहोत आणि त्याच्यामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर लोकांची मदत करू आणि त्याच्यामध्ये संपूर्ण महसूल विभागाची यंत्रणा कामावर लागतील आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर नागरिकांना समाधान होतील तर त्यासाठी सर्वाचा सहभाग नोंदून द्यावा